माधवा बरवा, तो हा माधवा बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा.
जय जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण
हरी, जय जय राम
हरी, जय जय राम कृष्ण
हरी, जय जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण
हरी, जय जय राम कृष्ण हरी,
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण राम कृष्ण हरी, जय जय राम.
हरी जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी, जय जय राम हरी, जय जय राम जय जय राम.
संताचे संगती मनोमार्ग गती.
संताचे संगते मनोमार्ग गती.
संताचे संगती मनोमार्ग गती.
संताचे संगते मनोमार्ग गती.
आकळावा श्रीपती येणे पंथे.
आकळावा श्रीपती येणे पंथे. आकळावा श्रीपती येणे पंथे.
राम कृष्ण वाचा भावा हा जीवाचा.
राम कृष्ण
राम कृष्ण वाचा भावा हा जीवाचा.
राम कृष्ण वाचा भावा हा जीवाचा.
आत्मा तो शिवाचा राम.
आत्मा तो शिवाचा राम जप. आत्मा तो शिवाचा राम जप.
एक तत्व नाम साधिते साधन.
एक तत्व नाम साधते साधन.
एक तत्व नाम साधिते साधन.
एक तत्व नाम साधते साधन.
द्वैताचे बंधन न बाधे.
द्वैताचे बंधन न बाधिले. द्वैताचे बंधन न बाधिले.
नामामृत गोडी वैष्णवाला.
नामामृत गोडी वैष्णवाला.
नामामृत गोडी वैष्णवाला.
नामामृत गोडी वैष्णवाला.
योगिया साधने जीवन कळा.
योगिया साधने जीवन कळा. योगिया साधने जीवन कळा.
सत्वर उच्चार प्रल्हादे बिंबला.
सत्वर उच्चार प्रल्हादे
सत्वर उच्चार प्रल्हादे विफला. उद्धवाला धरा कृष्ण दाता.
उद्धवाला धरा कृष्ण दाता. उद्धवाला धरा कृष्ण दाता.
ज्ञानदेव म्हणे नाम हे सुलभ.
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 सर्वत्र दुर्लभ वेळा जाणे.
सर्वत्र दुर्लभ विरळा जाणे.
हरिमुखे म्हणा, हरिमुखे
हरिमुखे.
पुण्याची गणना कोण करी?
पुण्याची गणना कोण करी? पुण्याची गणना कोण करी?
गोपाल कुमार.
गोपाल गोपाल
हरी गोपाल गोपाल.
गोपाल गोपाल
मी काय म्हणतो, तो कधी येतो त्याला? वाजू नका, ताल नको वाजवू. आता ताल म्हणतात ना. हरी हरी.
संताचे संग.
वाजू नका.
संताचे संग.
टाळ वाजू नका.
मनोमार्ग गती संताचे संगती.
संताचे संगती संताचे संगती मनोमार्ग गती संताचे संगती
संताचे संगती, संताचे संगती, संताचे संगती, संताचे संगती. मनोमार्ग गती संताचे संगती, संताचे संगती,
संताचे संगती संताचे संगती मनोमार्ग संताचे संगती.
आकळावा श्रीपती येणे पंते, आकळावा श्रीपती येणे पंते, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा.
आकळावा श्रीपती येणे पंते, आकळावा श्रीपती येणे पंथे हरी मुखे म्हणा. हरी मुखे म्हणा. हरी मुखे म्हणा. हरी मुखे म्हणा. हरी मुखे म्हणा.
पुण्याची गणना कोण करी?
चाटे चाटे चाटे.
पुण्याची गणना, पुण्याची गणना कोण करी? पुण्याची गणना कोण करी? पुण्याची पुण्याची गणना कोण करे? पुण्याची गणना, पुण्याची गणना, पुण्याची गणना कोण करे? पुण्याची गणना, पुण्याची गणना. आ आ पुण्याची गणना, पुण्याची गणना, पुण्याची आ पुण्याची गणना कोण करे? पुण्याची, पुण्याची गणना कोण करी? पुण्याची गणना कोण करी? हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरि.
मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, हरी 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 मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा.
पुण्याचे गणना कोण करी, कोण करी, पुण्याचे गणना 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 कोण करी, कोण करी, कोण करी, पुण्याचे गणना कोण करी, कोण कोण करी. पुण्याचे गणना कोण कोण. पुण्याचे गणना कोण करी, पुण्याचे गणना कोण करी, कोण कोण करी, पुण्याचे गणना गणना पुण्याची गणना कोण करे, पुण्याची गणना, पुण्याची गणना कोण करे,
पुण्याची गणना कोण करे, हरी मुखे म्हणा, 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 हरी मुखे.
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला. पुंडलिक वरदा श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान, माऊली ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु तुकाराम महाराज, सद्गुरु गजानन महाराज, सद्गुरु जोग महाराज, श्री संत सावता महाराज, उमापती महादेव, सद्गुरु मोठे बाबा की. विठ्ठला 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 विठ्ठला. संताचे संगती मनोमार्ग गती, आकडावा श्रीपती येणे पंथे. रामकृष्ण वाचा भावा हा जीवाचा, आत्मा तो शिवाचा राम जप. एक तत्व नाम साधिते साधन, द्वैताचे बंधन न बाधिजे. नामामृत गोडी वैष्णवा लादली, योगिया साधली जीवन कडा. सत्वर उच्चार प्रल्हादी बिंबला, उद्धवा लादला कृष्णदाता. ज्ञानदेव म्हणे नाम हे सुलभ, सर्वत्र दुर्लभ विरडा जाणे. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याचे गणना कोण करे. योऽन्तः प्रविश्य मम वाचमिमां प्रसुप्तां संजीवयत्यखिल शक्तिधर स्वधाम्ना. अन्यांश्चास्त चरणश्रवणत्वगादीन् प्राणान् नमो भगवते पुरुषाय तुभ्यं. पांडुरंगा करू प्रथम,
पांडुरंगा करू प्रथम नमन.
पांडुरंगा करू प्रथम
पांडुरंगा करू प्रथम नमन.
दुसरे चरण संताचे,
दुसरे चरण संताचे,
दुसरे चरण संताची.
कृपादाने कथेचा विस्तार.
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार.
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार.
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार.
बाबाजी सद्गुरु दास तुका.
बाबाजी सद्गुरु दास तुका. बाबाजी सद्गुरु दास तुका.
अलंकापुरी रम्य सिंहासन संपदांभोज तेजस्पुर दिक्प्रदेशम विधींद्रादिदेव सदा स्तूयमानं समाधि समृद्धिं भजे ज्ञानदेवं. नमो ज्ञानेश्वरा.
नमो ज्ञानेश्वरा.
नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा.
नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा.
नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा.
गुरुते उदारा सोपान देवा.
गुरुते उदारा सोपान देवा. गुरुते उदारा सोपान देवा.
मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी.
मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी.
मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी.
मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी.
जननी देवाची.
आज जननी देवाची.
मनोजवं मारुततुल्य वेगं जितेंद्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथ मुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. सेवे लागे सेवक झालो तुमच्या लागलो निज चरणा. अहो स्वामी तुकया देवा यावरी हे न करावा अवेरू. नमो जन्मभूमी जिथे जन्मलो मी, नमो कर्मभूमी जिथे वाढलो, नमो अलंकापूर भूमी जिथे ज्ञान पावितो झालो आम्ही, नमो भारत राष्ट्रभूमी जिच्या पडू येथून पुढे कामे. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
संतांचे संगती मनोमार्ग गती आकडावा श्रीपती येणे पंते. हरिमुखे मना हरिमुखे मना पुण्याचे गणना कोण करी. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी कीर्तन रूपे सेवेकरता घेतलेला अभंग. अक्षरब्रह्म अव्यक्त ज्ञान अलौकिक काव्य तत्परता अलौकिक कार्य तत्परता सामर्थ्यता प्राप्त संत वैराग्य भूषण ज्ञानांच्या राजा साधकांचं मायबाप योग्यांशी माऊली कैवल्य साम्राज्य चक्रवर्ती अलंका प्रणिवासी माऊली महावैष्णव संत सम्राट ज्ञानोबाराय. माऊली महावैष्णव ज्ञानोबाराय यांचा सूत्रसार मराठी भाषेतला पहिला ग्रंथ हरिपाठ या प्रकरणातील अभंग आहे. विठ्ठल विठ्ठल. अभंग मुक्त कैवल्य तेजोनिधी कैवल्य कनकदाते माऊली महावैष्णव संत सम्राट ज्ञानोबाराय यांचा असून अभंगातील प्रास्ताविकता प्रतिपादित करण्या अगोदर परिहार देणे इष्ट अनिवार्य तथा ते गरजेचं सुद्धा आहे. किम निमित्ताने तुम्ही आपण सगळेजण आज त्या पवित्र पावन धर्म मंडपामध्ये एकत्रित आलेले आहात. रसिकता, भावुकता, चतुरता, सजगता, श्रोत्याच्या भक्तिशास्त्राच्या श्रवण मात्राच्या चत्वारी अंतकरणाने कारणे परंपरा सगळ्यांना ज्ञातव्य असेलच आहेच. वक्त्याचं प्रधान कर्तव्य नात्याने थोरा मोठ्यांच्या पदस्पर्शाने पुनीत पावित वसलेल्या असलेल्या आपल्या पवित्र पावन नगरीमध्ये भगवंताच्या असीम कृपेने, साधू संतांच्या कृपाआशीर्वादाने, समस्त पंचक्रोशी ग्रामस्थांच्या मानवी सामंजस्याने आपण सगळेजण मानवी जीवन जगत आहात.
ते मानवी जीवन जगत असताना गावातील परिसरातील सण उत्सव परंपरा विधी संस्कार सोडे एकमेकाच्या सुखदुःखात सहभागी होण्याची नैतिकता, त्याच नैतिकतेचं पायकत्व गेल्या 25 वर्षापासून आदरणीय श्रोत्र भक्तिपरायण गजाननजी महाराज यांच्या कुशल मार्गदर्शनाने, आदरणीय श्रोत्र भक्तिपरायण अवधूतजी महाराज यांच्या मार्गदर्शनाने विशेष उपस्थितीने संपन्न होत असलेला गेल्या 25 वर्षापासूनचा अखंड नाम संकीर्तने सप्ताह यंदा रौप्य महोत्सवी वर्षामध्ये खूप चांगल्या पद्धतीने प्रवास करतोय. आणि तदनुषंगाने तुम्हा सर्वांच्या समन्वयातून समर्पणातून पारमार्थिक क्षेत्रात मला पूर्वपरिचित माझे गुरुबंधू आदरणीय अवधूतजी महाराज यांच्या आंतरिक प्रीतीच्या प्रेमाच्या ओलाव्यातून तुम्हा सर्वांच्या दर्शनाचा यदक्षणाचा सप्ताहाच्या माध्यान्हाचा सुवर्णकाल. विठ्ठल विठ्ठल. हॅलो हॅलो, थोडं बेस कमी करा, फॅन बंद करा, सगळे ते पण बंद करा, मोबाईल सगळं बंद करा, जे जे महत्वाचं नसेल ते ते पंखे सगळे बंद करा, मोबाईल पण बंद करा. ते पंखे चालू असल्यामुळे झोप लागते. बरं, अडचण अशी मला लागली तर ह्यांची अडचण.